नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. प्रत्येक विषय हा वेगळा असतो आणि वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR हे न्यूज चॅनल आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर 4 कोटी 15 लाखापेक्षा जास्त आहेत. आम्ही सतत वेगळे विषय ग्रामीण भागामधले वैयक्तिक असो किंवा खाजगी असो किंवा शासकीय असो, वेगळ्या पद्धतीने प्रकरणाच्या सगळ्या बाजू थेट ग्राउंड रिपोर्ट गावखेड्यातून शहरातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आज पण एक असाच विषय आहे. एक मंडळ अधिकारी आहेत आणि ते सेवानिवृत्त झालेले आहेत. महसूल विभागात काम करणाऱ्या मंडळ अधिकाऱ्याला स्वतःच्या नावावर घेतलेली जागा, स्वतःची खरेदी केलेली जागा नावावर करण्यासाठी 2022 पासून 25 पर्यंत कार्यालयाचे खेटे मारावे लागतात. स्वतः मंडळाधिकारी होते, त्यांना महसूलचा अनुभव असताना सुद्धा त्यांनी एक प्लॉट खरेदी केला उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आणि त्या प्लॉटची सातबाऱ्यावर नोंद घेण्यासाठी कार्यालयाचे खेटे मारतात, मात्र त्यांना न्याय मिळत नाही. त्यांनी आम्हाला फोन केला, सतत ते आम्हाला संपर्क करण्याचा प्रयत्न करत होते, मात्र आज आमचा संपर्क झाला. नेमकं खरं प्रकरण काय आहे आणि त्यांना कार्यालयाकडून कसं सतवलं जातं, त्यांच्यासोबत कसा खेळ केला जातो आणि नेमकं काय प्रकरण आहे, खरं काय जाणून घेण्यासाठी मी आज परत उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आलो आहे. तुम्ही आता सबस्क्राईब करा आमचं चॅनल, आम्ही सतत वेगळे विषय दाखवतोय. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा आणि इतरांना पण सांगा, जेणेकरून आम्ही जिल्ह्यामधले छोटेसे छोटे मोठे ते मोठे विषय दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता शहरातच आहे आणि आपल्यासोबत मंडळ अधिकारी आहेत, सेवानिवृत्त आहेत आणि त्यांनी प्लॉट खरेदी केलेला आहे, मात्र नावावर करण्यासाठी त्यांना सतत खेटे मारावे लागतात. प्लॉट अजून पण नावावर झालेला नाही. नेमकं काय प्रकरण आहे, कसं त्यांनी कार्यालयामार्फत नेमकं काय त्यांना पत्रव्यवहार झालेला आहे, खरं प्रकरण काय जाणून घेण्यासाठी मी आलोय. बघूया आपण थेट. साहेब, तुमचं TODAY SAMACHARमध्ये स्वागत आहे आणि तुमचं नाव काय सांगा सुरुवातीला.
मी दस्तगीर रोशन शेख, सेवानिवृत्त मंडळाधिकारी.
बरं, तुम्ही राहायला कुठे आहेत आता?
मी राहायला गणेश नगर धाराशिव. हां, त्या ठिकाणी आहे.
बरं बरं, काय प्रकरण आहे? तुम्ही नेमकं सतत आम्हाला फोन करता तुम्ही?
तर मी गणेश नगरमधले प्लॉट नंबर 301, सर्वे नंबर 361 8 मधील जागा खरेदी केलेली होती.
कुणाची खरेदी करते?
ते सलीमुन्निसा मोहम्मद हनीफ मोमीन यांची खरेदी केलेली होती.
बरं.
त्याची नोंद करण्यासाठी मी तलाठ्याला 6/2/22 रोजी अर्ज दिला. तो 6/2/22 रोजी अर्ज दिल्यानंतर त्या संगणक हस्तलिखितीवरून सातबारा संगणक होताना त्याच्यामध्ये क्षेत्र शिल्लक नाही मूळ मालकाचं. त्याच्यामुळे तहसीलदारने 24/2/23 रोजी तलाठ्याला पत्र दिलं की यांचा तो संगणक सातबारा करण्यासाठी कलम 155 प्रमाणे कारवाई करावी. त्याप्रमाणे तलाठी यांनी 13/3/23 रोजी तहसीलदारांना यांना तसा अहवाल पाठवला. 13/3/23 पासून ते 9/1/24 जे सरासरी 9-10 महिन्याच्या नंतर जमाबंदी लिपिक याने 9/1/24ला एक टिप्पणी सादर केली तहसीलदारांना आणि त्याच्यामध्ये सुनावणी घेण्याचं ठरवण्यात आलं, म्हणजे त्यांनी केलं. सुनावणी सुरू झाली 2/2/24 ते 10/1/25. 10/1/25ला नायब तहसीलदार याने सातबारा दुरुस्त करण्याचे आदेश पारित केले. सुनावणी घेऊन 2 वर्ष सुनावणी, 12 महिने 11 महिने सुनावणी घेऊन 10/1/25 रोजी निर्णय झाला. त्या निर्णयाप्रमाणे सातबारावर त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी मी 16/1/25 आणि 20/1/25 रोजी तलाठी धाराशिव यांच्याकडे अर्ज दिले. तलाठी धाराशिव यांनी त्याच दिवशी म्हणजे 20/1/25 रोजी त्या निर्णयामध्ये त्रुटी आणि चूक आहे निर्णय दिला अधिकाऱ्यांनी, म्हणून ते प्रकरण तहसीलदारकडे पाठवले. तहसीलदारकडे मी एक 2 महिने पुन्हा थांबलो. तहसीलदाराकडे गेलो मी 12/3/25ला. तहसीलदार मला म्हणाले की तलाठी म्हणतो की तो निर्णय चुकीचा आहे. मी तहसीलदारांना सांगितलं, तहसीलदार धाराशिव जे आता कार्यरत आहेत त्यांना म्हणलं की तलाठ्याला अधिकार आहे का त्याला निर्णय चूक म्हणण्याचा?
आता तुम्ही मंडळ अधिकारी होतात, तुम्हाला याच्यातली माहिती असेल ना, तसा अधिकार असतो का?
हो, संपूर्ण माहिती आहे ना मला.
मग अधिकार असतो का तलाठ्यांना?
त्याला अजिबात अधिकार नाही, ते अपिली अधिकाऱ्याचा तो अधिकार आहे.
तुम्ही नेमकं कुठं कोणत्या विभागात तुम्ही महसूल मंडळ अधिकारी होतात?
मी कळंब महसूलमध्ये, गोविंदपूर महसूलमध्ये आणि बेंबळी महसूल कार्यालयामध्ये मंडळ अधिकारी हो काम केलेलं आहे मी.
तुम्ही मंडळ अधिकारी म्हणून काम केलंय महसूलमध्ये.
मला पूर्ण जाणीव आहे.
तुमच्या स्वतःचा प्लॉट घेण्यासाठी इतके दिवस कसं काय लागले मग?
इतकं म्हणजे हॅरेसमेंट चालू आहे फक्त यांची, हे हॅरेसमेंट करणे आणि आपण त्यांच्या मागणीप्रमाणे पूर्तता करू शकत नाहीत काही.
काय असते पुरता म्हणजे
ते पूर्तता म्हणजे जे अनधिकृत ज्या गोष्टी असतात ते आपण करू शकत नाही त्यांना.
पुढं काय झालं?
पुन्हा मी 12/3/25ला सध्याचे कार्य तहसीलदार यांना भेटलो. तहसीलदारने मला म्हणले की तो तलाठी म्हणतोय की निर्णय चुकीचा आहे. मी म्हणलं मॅडम ते त्याला तर अधिकार आहे का? मॅडमने पुन्हा ते पत्र काय केलं, 20/3/25ला ज्या नायब तहसीलदार निर्णय दिलाय त्यांच्याकडे एक पत्र पाठवून दिलं 20/3/25ला, 12/3/25ला ते पत्र नायब तहसीलदारकडे पाठवून दिलं. मग त्याच्यानंतर मी काय केलं, जिल्हाधिकारी धाराशिव यांच्याकडे 20/3/25ला एक अर्ज दिला आणि अर्जामध्ये नमूद केले की नायब तहसीलदार यांनी जो निर्णय दिला त्याप्रमाणे तलाठी तो अंमलबजावणी करत नाही, तर त्याला आदेश द्यावे व त्याची खातेनिहाय चौकशी करावी व किंवा शिस्तभंगाची कारवाई करावी असा नव्हतं एक या मजकुराचा अर्ज दिला. जिल्हाधिकारी यांनी त्याच्यामध्ये 8/4/25 हे सुनावणीची तारीख दिली आणि एक नोटीस दिली की तुम्ही वकिलामार्फत तुम्ही हजर व्हावा.
आणि म्हणजे झालेल्या प्रकरणात पुन्हा सुनावणी अजून माझी तिथं पुन्हा वेळ गेला. पुन्हा त्याच्यानंतर मला वकील लावून तिथं जिल्हाधिकाऱ्यापुढे मला पुन्हा सुनावणीसाठी हजर राहावं लागलं. त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी महोदयाने 8/4/25 व 22/4/25 अशा तारखामध्ये सुनावणी ठेवून त्यांनी तो निर्णय 22/4/25ला निर्णयासाठी राखीव ठेवलेलं प्रकरण आहे. त्याच्यानंतर मी 15 दिवस वाट पाहिली, जिल्हाधिकारी महोदयांना भेटलो तरी तो मी मला माझं काम अजून झालं नाही. 2022 ते 2025 3 वर्षाचा कालावधी गेला आहे, मला निर्णय नाही. तर पुन्हा जिल्हाधिकारी म्हणले की मी ते निर्णय मी संपूर्ण तुझं खरं असेल तर मी निर्णय देतो, पण अद्यापर्यंत काय झालं नाही. माझ्या अशा प्रमाणे हेलपाटे चालू आहेत सगळे.
आता तुमची मागणी काय आता नेमकी?
माझी मागणी की माझ्या जो नायब तहसीलदारांनी निर्णय दिला आहे त्याच्याप्रमाणे कारवाई व्हावी आणि जो दप्तर दिरंगाई झाली त्याला टाकून त्याप्रमाणे त्याची शिस्तभंगाची कारवाई किंवा शिस्तभंगाची कारवाई त्याच्यावर करण्यात यावी.
तशी तुम्ही मागणी केली का अर्जाद्वारे?
मागणी माझ्या जिल्हाधिकाऱ्यांना माझी मागणी तीच आहे.
अर्ज दिलाय का तसा?
अर्ज तसा दिला 20/3/25लाच अर्ज दिला त्यांच्याकडे, त्याच्यावर कुठलंही पत्र आलेलं नाही.
बरं, मग त्याच्यावर काय तुम्हाला पत्र आलं का?
आणि हेच करून नाही जिल्हाधिकारी मी पुन्हा आयुक्ताला पत्र दिलं, डेप्युटी कलेक्टरला पत्र दिलं, उपविभागीय अधिकारी धाराशिव यांना पत्र दिले आहेत. त्याच्यामध्ये त्या तलाठ्यांना त्या निर्णयाची अंमलबजावणी करणे व त्यानं का अंमलबजावणी केली नाही त्याच्यामुळे त्याच्यावर शिस्तभंगावर सेवा शर्ती या अधिनियमाप्रमाणे त्याच्यावर कारवाई करणे असा माझा अर्ज आहे. त्याच्यामध्ये
बरं, मग आता ते तुम्ही त्या मतावर ठाम आहेत, मग पुढे काय करणार आहेत आता?
नाही कुठले आता त्याच्यामध्ये आता जिल्हाधिकारी निर्णयाची वाट पाहिलो होता मी. हां, त्यांचा निर्णय कधी होणार त्याच्यानंतर मग माझा सातबारा तयार होणार.
काय काय निर्णय असणार आहे तुमचा?
निर्णय आता जिल्हाधिकाऱ्याच्या ह्याच्यावर आहे, आदेशावर आहे काय निर्णय देतात जिल्हाधिकारी. संपूर्ण निर्णयासहित पूर्ण पेपरसहित दिले.
खरेदी कधी केली होती जागा तुम्ही?
1987ला केली होती
आज तुम्ही मंडळ अधिकारी आहात, मग नोंद कशी काय केली नाही सातबाऱ्यावर?
नोंद. माझे नगरपालिकेला वगैरे माझे नोंद सगळे आहे, पण ते आता लावण्याचे काही पण ते लावून घ्यावे म्हणून मी अर्ज दिला त्याप्रमाणे. माझं कुठलाही तो माझ्याकडून राहून गेला हा त्याचा, पण तो काय अजून न्यायालयाने किंवा कुठल्याही
त्यावेळेस का दिलं नाही मग? खरेदी तुम्ही ज्यांच्याकडून जागा केली त्यांचं काय मत आहे? तो मालक आहे का जीवन?
ते बी याच्यामध्ये अर्जदार आहेत. आमचा दोघाचाच अर्ज आहे हा.
काय म्हणून अर्ज आहे ते?
हे आमच्या नावाचे फेरफार करा म्हणून, आमच्या नावाचे फेरफार म्हणून दोघांचे नाही नाही त्यांच्याही नावचा आणि आमच्याही नावचा, हा नाही त्याच क्षेत्रामध्ये आहे त्यांचं, नाही दुसरं हेच जागा आहे त्यांची, पण क्षेत्र जास्त आहे.
तुमच्या नावाचा? त्यांचा दुसरा आहे का विषय अजून? त्यांची जागा दुसरी, तुमची दुसरी आहे का? म्हणजे एका जागेवर दोघाचा वाद आहे का?
नाही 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 वाद काही नाही याच्यामध्ये. त्यांचं 58 क्षेत्र आहे खरेदी खताचं, त्या 58 क्षेत्राची नोंद करून माझे 1.33 म्हणजे 1.33 खरेदी करायचं आहे. मग तलाठ्यानं तो हस्तलिखित सातबारा करताना चूक केली, दुसऱ्याच्या नावावर हे एक्स्ट्रा क्षेत्र लावलं की जे की त्याच्यावर कुठलाही त्याच्याकडे खरेदी करत नाही आणि सुनावणीमध्ये स्पष्ट झालेलं आहे सगळं.
बरं, आता काय मागणी आहे तुमची?
आता मागणी बघ, तो फेरफार करणं महत्वाचं आहे तो. हां.
नाही झाला लवकर तर काय करणार?
हा?
फेरफार लवकर नाही झाला तर काय करणार आहे?
त्याच्याप्रमाणे मी आयुक्ताकडे जाणार, पुन्हा मग गव्हर्नमेंटकडे जाणार. आणि आता
महसूलचे असताना तुम्हाला एवढा त्रास केला जातो.
महसूलचे असताना संगणक सातबाराचा बहाणा करून जर एवढा त्रास होत असेल तर सामान्य माणसाचं काय होत असेल? असे कितीतरी 155 प्रकरण तहसीलमध्ये पेंडिंग आहेत जे चकरा मारतात.
तुमचं नाव काय?
मग दस्तगीर हुसेन शेख.
हे बघा, हे दस्तगीर हुसेन शेख आहेत. त्यांनी गणेश नगरमध्ये त्यांनी जागा खरेदी केली आणि जागा खरेदी केलेल्या जागेची सातबाऱ्यावर नोंद करण्यासाठी स्वतः ते मंडळाधिकारी म्हणून काम केलं त्यांनी. महसूल विभागात त्यांना अनुभव असताना सुद्धा त्यांच्यासोबत कसा खेळ सुरू आहे आणि ते त्या सातबाऱ्यावर नोंद करण्यासाठी त्यांनी नेमकं किती दिवस झालं प्रशासनासोबत खेटे मारतात, अर्ज देतात. 2022पासून आजपर्यंत हे प्रकरण सतत कसं सुरू आहे त्यांनी सुरुवातीला सर्व सविस्तर त्यांनी सांगितले आपल्याला. म्हणजे महसूलचा जो कारभार आहे तो कसा चालतो या कारभारावरच महसूलच्याच सेवानिवृत्त मंडळ अधिकाऱ्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यांना स्वतःच्या जागा नावावर करण्यासाठी इतकी खेटे मारावं लागतात, तर सर्वसामान्य लोकांना किती खेटे मारावं लागत असतील असा त्यांनी प्रश्नसुद्धा उपस्थित केलेला आहे. मात्र हे खरं आहे, नेमकं आता या प्रकरणामध्ये यांना न्याय कधी मिळणार आहे हे पाहणं गरजेचं आहे. कारण स्वतः महसूलमध्ये त्यांनी काम करूनसुद्धा त्यांना न्याय मिळत नाही ही खेदाची बाब आहे. कारण सर्वसामान्य लोकांना किती खेटे मारावं लागतात हे आपण तुम्ही सुद्धा बघत असाल, वेळोवेळी तक्रारी येतात लोकांच्या. मात्र स्वतःच मंडळ अधिकारी सेवानिवृत्त आहेत ते, त्यांनी स्वतःच ती त्यांची व्यथा मांडलेली आहे. आता यांना न्याय मिळणं गरजेचं आहे, मात्र कधी न्याय मिळतो हे पाहणं गरजेचं आहे. यांच्याकडे लोकप्रतिनिधी असतील किंवा संबंधित विभागाचे अधिकारी असतील, या अधिकाऱ्यांनी यांच्याकडे लक्ष देऊन तात्काळ हा प्रश्न मार्गी लावण्याची गरज आहे. सर्वसामान्य लोकांचे सुद्धा प्रश्न मार्गी लावावे लागतात, मात्र प्रशासनामध्ये काम केलेल्या मंडळाधिकाऱ्याला आलेला अनुभव मी तुम्हाला त्यांची मुलाखत दाखवलेली आहे. आम्ही सतत वेगळे विषय दाखवतो, हा पण विषय वेगळाच आहे. तुम्हाला यावर काय वाटतंय नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.